MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कुंभारगाव, तालुका करमाळा येथील शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालयात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. घरतवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते, सेवानिवृत्त संरक्षण अधिकारी उद्धव गायकवाड यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. प्रशालेत विद्यार्थ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं. आमदार महेशदादा लांडगे यांचे स्वीय सहाय्यक अनिकेत गायकवाड यांच्यातर्फे शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी या सर्वांना छत्र्यांचे वाटप केले. प्रत्येक विद्यार्थ्यांना छत्री मिळाल्याबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक नानासाहेब आढाव यांनी उद्धव गायकवाड यांचे आभार मानले. यावेळी छत्री भेट मिळाल्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. ध्वजावंदनाच्या कार्यक्रमासाठी कुंभारगाव व परिसरातील घरतवाडी, देलवडी व माळी वस्तीवरील पालक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून घरतवाडीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उद्धव गायकवाड उपस्थित होते. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली.